श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, अनेकांना वाटतं की आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचं अनुष्ठान करावं. तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही एक दिवस, एक दिवसीय, तीन दिवसीय, सात दिवसीय, त्यासोबत अकरा दिवस, एकवीस दिवस, एकावन्न दिवस किंवा एकशे आठ दिवस कधीही करू शकतात, असं काही नाही. पण आता अनेकांना वाटतं की खरंच तारक मंत्राचं जर अनुष्ठान केलं तर निश्चित आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होती का? तर एक टक्का नाही तर हजार टक्के श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे तारक मंत्र आहे. या तारक मंत्राची जर तुम्ही सेवा केली तर निश्चित तुमच्या अनेक समस्या सुटणार आहेत, अनेक दुःखातून तुम्ही बाहेर पडणार आहात. आता मला सुद्धा काही अनुभव आहेत ते आलेले आहेत. आता अनेकदा माझी खूप चिडचिड व्हायची, पण ज्या वेळेस मी न चुकता अकरा वेळेस अकरा दिवसीय जे अनुष्ठान आहे ते केलं, म्हणजे अकरा दिवस मी एकवीस वेळा रोज तारक मंत्राचं तीर्थ प्राशन केलं, काही नियम पाळले आणि माझी खरंच चिडचिड खूप कमी झाली आहे. अगदी चिडचिड करतच नाही अशातला प्रकार आहे. मग आपण जे तारक मंत्र आहे ते अगदी मानसिक शांतीसाठी, यासोबत चिडचिड होत असेल त्यासाठी, काही एखादी इच्छा असेल त्यासाठी, कुणी आपलं ऐकत नसेल, घरात सतत चिडचिड वाद करत असतील त्यासाठी सुद्धा तुम्ही तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते करू शकतात आणि अगदी श्रद्धेने मनोभावे करा. निश्चित स्वामी महाराज तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.